नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला. ह्या पुऱ्या एक 5 ते 6 दिवस टिकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तिखट पुऱ्या बनवण्यासाठी इथं लागणार आपण साहित्य बघूया. इथं 2 कप या कपाने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही वाटीचं प्रमाण वापरू शकता. त्यानंतर इथं अर्धा कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथं आपल्याला तेलाचं मोहन देण्यासाठी 2 ते 3 चमचे तेल लागणार आहे. इथं 1 चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 चमचे तीळ घेतलेली आहे, 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे. मिठाचं सुद्धा प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्ती करू शकता. त्याचबरोबर इथं 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखटवाल्या. जर तुमच्या हिरव्या मिरच्या ह्या तिखट असतील तर तुम्ही 2 ते 3 घेतले तरी सुद्धा चालेल. यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय आपल्याला. त्यामध्ये ह्या 5 ते 6 हिरव्या मिरच्या टाकायच्या, 1 चमचा जिरं घालायचंय आणि 10 ते 12 इथं लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या टाकायच्यात आपल्याला. लसूण, जिरा आणि मिरची याचं आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटण करून घ्यायचंय. आता इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. यानंतर आता आपण पीठ मळून घेऊया. सगळ्यात अगोदर गव्हाचं पीठ घ्यायचंय आपल्याला. 2 कप घेतलेलं आहे हे गव्हाचं पीठ. त्यानंतर इथं अर्धा कप ज्वारीचं पीठ घेतलंय आणि अर्धा कप डाळीचं पीठ घेतलंय म्हणजेच बेसन. तुम्ही बाजरीचं पीठ सुद्धा वापरू शकता याच्यामध्ये, पण सध्या माझ्याकडे नाही म्हणून मी वापरलेलं नाही. हे मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आता ह्या पिठामध्ये आपल्याला कडकडीत असं गरम केलेलं तेल आहे हे 2 ते 3 चमचे ते ओतून घ्यायचंय. गरम तेलाच्या मोहनाने आपल्या पुऱ्या हे एकदम खुसखुशीत होतात आणि कमी तेलकट होतात, त्यामुळे हे टाकायचंच. अगोदर आपण चमच्याने मिक्स करून घेऊया हे सगळं पीठ, म्हणजे हाताला चटके बसणार नाही. आता आपलं तेल हे थोडंसं ओतलेलं थंड झालंय. आता आपण सगळं हे तेल व्यवस्थित सगळ्या पिठाला अशा पद्धतीने मिक्स करून घेऊ, म्हणजे पूर्ण तेल हे सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं जाईल आणि आपल्या ज्या तिखट पुऱ्या आहेत त्या एकदम खुसखुशीत होतील. तेल थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये हात घालायचा आहे, नाहीतर आपल्या हाताला चटके बसू शकतात. सगळं पीठ अशा पद्धतीने आपल्याला चोळून घ्यायचंय असं.
आता आपल्या सगळ्या पिठाला तेल हे व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचंय, त्यानंतर लाल तिखट, हळद, ओवा, त्याचबरोबर पांढरे तीळ आणि हे मिक्सरमधून जे आपण वाटण वाटलेलं होतं हे मिरची, लसूण आणि जिरं ते पण टाकायचे आपल्याला ह्याच्यामध्ये आणि अर्धा वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली. तुमच्याकडे जर मेथी असेल तर तुम्ही मेथी किंवा पालक सुद्धा टाकला तरी सुद्धा चालेल. आणि व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला अगोदर. अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. करायला खूप सोपी रेसिपी आहे. एक 4 ते 5 दिवस या पुऱ्या टिकतात, खराब होत नाही. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी टाकायचंय आणि हे पीठ मळून घ्यायचंय. एकदम पाणी नाही टाकायचं आपल्याला, जसं जसं लागेल तसं तसंच ओतायचंय. आणि आपल्याला हे मिश्रण घट्टसरच ठेवायचंय, जास्त चपातीच्या पिठासारखं पातळ पण नाही करायचं. जर थोडंसं पातळ झालं तर थोड्या वेळानंतर ह्या पुऱ्या आपण लाटताना एकदम असं पीठ हे रया गेल्यासारखं होतं, त्यामुळे आपल्याला घट्टसरच हे पीठ मळून घ्यायचंय.
तर इथं आता आपलं सगळं पीठ हे मळून झालेलं आहे. घट्टसरच तिंबायचं आहे आपल्याला. इथं बघू शकता बोट बुडेपर्यंतच आपल्याला मळून घ्यायचंय. आता यानंतर थोडंसं वरून आपल्याला तेल लावून घ्यायचंय आणि यानंतर एक गॅसवरती कढई ठेवायची आपल्याला. कढईमध्ये तेल ओतून घ्यायचंय. 1 ते 2 इंच कढईमध्ये तेल ओतून घ्यायचंय. आपलं तेल गरम होतंय तोवर आपण पुऱ्या लाटून घेऊया. चपातीच्या उंड्याप्रमाणे आपल्याला उंडा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला घोळवत गोल उंडा करून घ्यायचा आहे. आता इथं आपला उंडा तयार झालेला आहे. एकदम आकार गोल आलेला आहे. पिठामध्ये बुडवायचं आहे आपल्याला, एकदाच बुडवायचं आहे, जास्त पण पीठ नाही लावायचं आपल्याला. आणि आपल्याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. तर इथं आता आपली चपाती पूर्ण लाटून झालेली आहे. एकदम गोल आकार आलेला आहे, एकसारखी लाटली गेली आहे. इथं बघू शकता. तर इथं आपली पूर्ण चपाती लाटून झालेली आहे. इथं मी भाकरीच्या जाडी एवढी ठेवलेली आहे. जर तुम्हाला पातळ पुऱ्या कुरकुरीत एकदम हव्या असतील तर तुम्ही चपातीप्रमाणे पातळ लाटा. इथं मी भाकरीची जाडी ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे लाटलेली आहे. आता यानंतर एक वाटी घ्यायची किंवा ग्लास. इथे मी वाटी घेतलेली आहे आणि गोल आपल्याला पुऱ्या अशा पद्धतीनं कापून घ्यायच्यात. तर इथं मी वाटीने कापून घेतलेले आहेत. तर इथं एका चपातीच्या 7 पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता साईडचा भाग आपण काढून घेऊया. आता आपण पुऱ्या साईडला ठेवूया आणि आणखी दुसऱ्या लाटून घेऊया. आता आपण दुसऱ्या पद्धतीने पुरी कशी बनवायची ते बघूया. आपण पुरीला जेवढा गोळा घेतो तेवढा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याला गोलाकार द्यायचा आहे अशा पद्धतीनं. तर इथं आपला गोलाकार देऊन झालेला आहे. आता आपण याला पिठामध्ये बुडवायचे आणि पुरी लाटून घ्यायची आहे.
अशा पद्धतीनं. तर इथं आता आपली पुरी लाटून झालेली आहे, एकदम गोल आकार आलेला आहे पुरीला आपल्या. तर आता आपलं तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे. इथं आपण तेलामध्ये एक पिठाची गोळी टाकून बघूया. तर बघा आपलं तेल व्यवस्थित गरम झाले, पिठाची गोळी ही वरती आलेली आहे तळून. तर आपल्याला तेलामध्ये आता पुऱ्या सोडायच्यात. इथं 2 किंवा 3 पुऱ्या मी सोडणार आहे. तुम्ही तुमच्या कढईच्या मापाने पुऱ्या सोडू शकता. पुऱ्या तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने त्या पुऱ्यावरती तेल उडवायचं आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या एकदम फुगल्या जातील. आणि तेल उडवल्यानंतर आपल्याला पुऱ्या ह्या पलटवून घ्यायच्या अशा पद्धतीनं. तर आपल्या पुऱ्या ह्या व्यवस्थित तळल्या गेल्यात. आता ह्याला एका टिश्यू पेपरवरती आपल्याला काढून घ्यायचं आहे. एकदम टम्म फुगल्या गेल्यात आणि सॉफ्ट पण झालेल्या आहेत आपल्या पुऱ्या. अशाच पद्धतीनं आपल्याला सगळ्या पुऱ्या ह्या तळून घ्यायच्यात. आपल्या सगळ्या पुऱ्या ह्या एकदम टंब फुगल्या गेल्यात, इथं बघू शकता. तर इथं आपल्या सगळ्या पुऱ्या ह्या तळून झालेल्या आहेत, एकदम टम्म फुगल्या गेल्यात. एक पुरी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम सॉफ्ट झालेली आहे, बघू शकता तुम्ही, बघता क्षणी खाव्या वाटायल्यात. दुसऱ्या पद्धतीच्या सुद्धा पुऱ्या बघा कसल्या फुगल्या गेल्यात इथं आपल्या भारी, एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघा तोडून दाखवते, एकदम सॉफ्ट झालेली आहे पुरी आपली. दुसऱ्या सुद्धा प्रकारच्या पुऱ्या तोडून दाखवते तुम्हाला, एकदम सॉफ्ट झालेली आहे. तुम्हाला जर पुऱ्या कुरकुरीत हव्या असतील तर तुम्ही एकदम पातळ लाटा चपातीसारख्या. इथं मी भाकरीच्या जाडीच्या लाटलेल्या आहेत, त्यामुळे सॉफ्ट पुऱ्या झालेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.